मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन वितरण. मुंबई प्रतिनिधी. मुंबई, दि. अठ्ठावीस. राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यात देशी गोवंश परिपोषण योजनेचे पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचे अनुदान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात आले. जानेवारी, फेब्रुवारी व मार्च असे तीन महिन्याचे अनुदान आहे. गोशाळांमध्ये ठेवण्यात येणाऱ्या देशी गायींच्या पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय रु. पन्नास अनुदान योजनेअंतर्गत राज्यातील पाचशे साठ गोशाळांमधील छप्पन्न हजार पाचशे एकोणसत्तर गायींसाठी पहिल्या टप्प्यात पंचवीस कोटी पंचेचाळीस लाख साठ हजार पाचशे रुपये इतके अनुदान महाराष्ट्र गोसेवा आयोगामार्फत लाभार्थी गोशाळांना वितरित करण्यात आले. महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या या कार्याबद्दल मुख्यमंत्री श्री. फडणवीस यांनी राज्य गोसेवा आयोगाचे अभिनंदन केले. देशी गोवंश संवर्धन ही काळाची गरज असून देशी गोवंशाचे संवर्धनामुळे ग्रामीण विकासाचे गतिमान होण्यास मदत होणार आहे. राज्यातील अधिकाधिक गोशाळांना या योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सदस्य, अधिकारी व कर्मचारी प्रयत्नशील असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आयोगाच्या या कार्याला शुभेच्छा दिल्या असून देशी गोसंवर्धनाला चालना देण्यासाठी गोसेवा आयोगाच्या माध्यमातून देशी गोवंश संवर्धनाचे सुरू असलेले काम प्रशंसनीय आहे. यामुळे देशी गोवंश संरक्षण व संवर्धन होणार असल्याचे म्हटले आहे. देशी गायींची उत्पादन क्षमता कमी आहे, त्यामुळे त्यांचे संगोपन करणे व्यावसायिकदृष्ट्या किफायतशीर ठरत नाही. तसेच भाकड अनुत्पादक गायींचे संगोपन करणे पशुपालकांना फायदेशीर ठरत नाही. असे पशुधन गोशाळेत ठेवण्यात येतात. अशा गोशाळांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणी असलेल्या गोशाळेतील गायींना पन्नास रुपये प्रतिदिन गोवंश परिपोषण योजना सुरू केली आहे. ही योजना राज्यातील शेकडो गोशाळांना दिलासादायक ठरली असून यातून आतापर्यंत पाचशे साठ गोशाळांना प्रत्यक्ष लाभ देण्यात आल्याचे आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी सांगितले. ऑनलाईन अनुदान वितरण प्रसंगी आयोगाचे अध्यक्ष श्री. मुंदडा, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, आयोगाचे सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. असे आहे योजनेचे स्वरूप. महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असलेल्या गोशाळांतील भारत पशुधन प्रणालीवर नोंद असलेल्या देशी गायींच्या परिपोषणासाठी प्रतिदिन अनुदान देय राहील. अनुदानाची रक्कम रुपये पन्नास प्रतिदिन प्रति देशी गाय. अनुदान पात्रतेच्या अटी. महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असलेल्या गोशाळा, गोसदन, पांजरपोळ व गोरक्षण संस्था अनुदानासाठी पात्र. संस्थेस गोसंगोपनाचा कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असावा. गोशाळेत किमान पन्नास गोवंश असणे आवश्यक. संस्थेतील गोवंशीय पशुधनास एअर टॅगिंग करणे अनिवार्य. एअर टॅगिंग झालेले गोवंशीय पशुधन अनुदानास पात्र. संस्थेचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे आवश्यक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.